रामघटीला. कवी: मधुकर केचे. नारिंगाच्या रसात जेव्हा डोंगरमाथा भिजला होता, नारिंगाच्या रसात जेव्हा डोंगरमाथा भिजला होता, फांदीवरल्या घरट्यांमधली चिवचिवली अन मुग्ध शांतता, फांदीवरल्या घरट्यांमधली चिवचिवली अन मुग्ध शांतता. वरधेच्या लहरीसम मंजुळ वाहत होता चंदनवारा, उरल्या सुरल्या काळोखासह विरघळला शुक्राचा तारा, उरल्या सुरल्या काळोखासह विरघळला शुक्राचा तारा. अशाच कोणा प्रातःकाळी, अशाच कोणा प्रातःकाळी कृष्ण निघाला असेल रानी, गोधन उधळत जाता आला पाव्याचा रव माझ्या कानी. त्यावेळी अंतरास पटले, राम जाहला कृष्ण जाहला, रामघटीला गोपघटीला, अंश तयांचा मी अनुभविला, अंश तयांचा मी अनुभविला.